नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. पटापट जॉईन करा, सुंदर असं कलेक्शन दाखवते. ऑफर प्राइस आहे, आजच्या दिवसची ऑफर सांगते ते पण. आणि जर आजच्या नंतर जर तुम्ही बुक केली तर ती साडी तुम्हाला ती पण प्राइस सांगून देते किती रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. मस्त सुंदर कलेक्शन दाखवते. आता तसं आता श्रावण महिना चालू होईल आपला, त्यामुळे स-, श्रावणी सोमवारीसाठी आपल्याला साड्या तर पाहिजेलच असतात आणि वेळेवरती तर व्हाईट कलेक्शन लवकर मिळत नाही. तर बघा, आवडत असेल तर नक्की खरेदी करा. आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि साडी बुक करायची आहे. व्हॉट्सअप नंबर तर आपला माहितीच आहे, बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. आता साडी दाखवते, साडी डिटेलिंग बघून घ्या. त्याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळे आहेत, तुम्हाला जी डिझाईन आवडते तिला स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. हे बघा, आता हे पोस्टरमध्ये दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे साडी जाणार आहे. बारीक डिझाईनमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस आहे आणि एवढ्या डिझाईन साड्यांमध्ये आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात सात डिझाईन त्याच्यामध्ये येणार आहे. आता मी तुम्हाला डिझाईन दाखवते साड्यांच्या आणि कपडा पण खूप स्मूथ कपडा आहे एकदम. व्हाईट आहे पूर्ण साडी तुम्हाला व्हाईट टोन मध्ये जाणार आहे बेस, आणि ह्याच्यावरती असे सुंदर असे डिजिटल फुलं आहेत, पानं आणि फुलं. श्रावण महिन्यामध्ये कसं ते लाग वातावरण सुद्धा तसं असतं ना, म्हणून. आणि बघा ह्या काठाला सुद्धा तुम्हाला अशी डिझाईन दिलेली आहे. बघा साडी पूर्ण समजून घ्या व्यवस्थित अशी. फॅब्रिक एकदम मऊ फॅब्रिक आहे, एकदम मऊ आहे, एकदम लोण्यासारखा आहे, एकदम एकदम लोण्यासारखा आहे बघा. आणि एकदम रिच साडी दिसते, एकदम मस्त. आपण हा आहे ना मागच्या श्रावण महिन्याला सुद्धा आपण अशा साड्या आणलेल्या होत्या अशा फॅब्रिकमध्ये, खूप छान त्याचा रिस्पॉन्स मिळाला होता. आणि साडी ना एकदम मस्त आहे, इतकी सुंदर आहे बघा, इतका मऊ आहे ना, एकदम लोण्यासारखी साडी आहे. नमस्कार नमस्कार. ही साडी आहे आणि ही साडी ऑफर प्राइसला आज जाणार आहे तुम्हाला सहाशे त्र्याण्णव रुपयाला. आणि जर याच्यानंतर तुम्ही जर बुक केली तर ही साडी जाणार आहे सातशे दहा रुपयाला, शिपिंग चार्जेस इन्क्लुडिंग आहे त्याच्यामध्ये. सातशे सातशे दहा रुपयाला ही साडी तुम्हाला जाणार आहे. त्यामुळे ही साडी जर आवडत असेल तर ऑफर प्राइसमध्ये आज सहाशे त्र्याण्णव रुपयाला फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे. आणि उद्या तुम्ही जर ही साडी बुक केली तर ही साडी तुम्हाला सातशे दहा रुपये फ्री शिपिंगला जाणार आहे. तर आवडत असेल तर नक्की बुक करा मैत्रिणींनो. आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. पटकन जायचं आहे, साडी बुक करायची आहे. डिझाईन दाखवते, डिझाईन सगळ्या सुंदर आहेत. ऑफर प्राइस मध्ये तर खूप छान दिलेली साडी आहे तुम्हाला ही. खूप सुंदर साडी आहे, खूपच मस्त आहे बघा, काय सुंदर आहेत बघा, खूप छान आहे. आणि ते फुलं सुद्धा एकदम असे सुंदर दिलेले आहेत, डिजिटल आहेत बघा सगळे, जवळून दाखवतो. आणि प्रत्येकाच्या काठावरती तुम्हाला अशी डिझाईन दिलेली आहे, प्लेन काठ नाहीये, त्यामुळे साडी नेसल्यावर सुद्धा छान दिसते. आणि साडीला वजन सुद्धा आहे, हा वजन भरपूर आहे कपड्याला. हा एक डिझाईन आहे. आवडत असेल तर स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो, आणि आपले व्हिडिओ सुद्धा आवडत असेल तर लाईक शेअर कमेंट्स करायला विसरत नका जाऊ. आणि लाईक करायला तर काही पैसे लागत नाही. आणि जर आपलं कलेक्शन आवडत असेल आणि असं नवनवीन कलेक्शन पाहायचं असेल तुम्हाला तर तुम्ही आपल्या पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा पण एक सुंदर डिझाईन बघा. आणि सगळ्या याचा व्हाईटच बेस आहे, हा ऑफ व्हाईट नाहीये, पूर्ण व्हाईट बेस मध्ये साडी आहे. खूप मस्त साडी आहे. साडी ना आता म्हणजे ही श्रावण महिन्यासाठीची तयारीला आहे. या श्रावण महिना आता जवळच येत आहे, त्यामुळे ही साडी तुम्हाला नेसता येईल. आणि आपल्या एकादशी वगैरे सुद्धा येणार आहे, तर त्याला सुद्धा आपण ही साडी नेसू शकतो. तर मस्त साडी आहे. आणि जे कोणी ते श्रावण महिन्यामध्ये पूजेला वगैरे बसतात तर त्यांना ह्या साड्या खूप सुटेबल आहेत आणि ह्या कॅरी करायला सुद्धा छान आहेत. हे बघा, तुम्हाला तिसरी डिझाईन दाखवली आता. डिझाईन तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, प्रत्येक साडीची डिझाईन वेगवेगळी आहे, फॅब्रिक सेम येणार आहे. ही एक डिझाईन आहे, खूप मस्त मस्त डिझाईन आहेत ह्या साड्यांमध्ये, खूपच छान आहे. फॅब्रिक खूप छान दिलेला आहे, साडीचा ब्लाऊज पीस खूप छान आहे याचा. एका साडीचे तुम्हाला दाखवते मी, ब्लाऊज पीस सुद्धा दाखवते मैत्रिणी, थांबा. आणि अशी पाऊच पॅकिंग मध्ये ही साडी येणार आहे तुम्हाला. अशी पाऊच पॅकिंग मध्ये ही साडी मिळेल. पाऊच नको असेल तरी तसं चालेल, तसं सांगून द्यायचं, पण पाऊच पॅकिंग मध्येच आम्ही पॅकिंग करून देतो तुम्हाला ही साडी. मस्त साडी आहे एकदम, आणि कपडा एकदम लोण्यासारखा आहे, इतका लोण्यासारखा आहे ना, तुम्ही घेतल्यावरतीच पण साडी तुम्हाला म्हणजे समजेल की कशी आहे ही साडी. नमस्कार नमस्कार सर्व मैत्रिणींचं मनापासून स्वागत आहे आपल्या रेणुका कलेक्शन मध्ये. हे बघा, आता एकदा परत सगळे डिझाईन दाखवते तुम्हाला. जी डिझाईन आवडत असेल तिचा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो आणि व्हॉट्सअपला पाठवा. आजचा दिवस ऑफर आहे सहाशे त्र्याण्णव मध्ये, आणि जर उद्या तुम्ही ही बुक केली तर सातशे दहाला तुम्हाला ही साडी मिळणार आहे. परत परत सांगते, परत आहे ना कसं होतं, तुम्ही आज बुकिंग करायला उद्या बुकिंग करतात आणि मग ऑफर प्राइस मध्ये तुम्हाला मला मेसेज करतात की ऑफर प्राइसमध्ये द्या. तर कसं असतं, आपण ऑफर ठेवलेली असते त्या दिवसापुरतीच असते, तरी सुद्धा मी देते, असं काही नाही. पण मग तुम्ही सुद्धा थोडंसं मला सपोर्ट करा. आवडत असेल तर ही साडी नक्कीच घ्या तुम्ही. आणि श्रावण महिन्यासाठी तर ही साडी खूप छान आहे, खूप छान आहे आणि एकदम स्मूथ कपडा आहे, त्यामुळे ना तुम्ही दिवसभर या साडीमध्ये वापरू शकता ही साडी. हे बघा, आता ही एक डिझाईन दाखवली, स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. आता एकदा तुम्हाला सगळे डिझाईन दाखवतो. आज बुक केली तर सहाशे त्र्याण्णव, लक्षात ठेवा. मी शॉर्ट व्हिडिओला सुद्धा टाकलेला आहे ही साडीचे पॅटर्न. हा दुसरा पॅटर्न आहे, हा दुसरा पॅटर्न आहे आणि हा सुंदर असा तिसरा पॅटर्न आहे. मस्त असे फुलं आहेत त्याच्यात, एकदम सायलेंट फुलं आहेत बघा, एकदम सुंदर सायलेंट फुलं आहेत एकदम. हा तिसरा पॅटर्न आहे आणि हा चौथा पॅटर्न आहे. ब्लाऊज पीस दाखवते मैत्रिणींनो. या साडीला पदर सुद्धा येतो, फुलांचं आहे ना तिथं असं थोडंसं दाटसर असे फुलं असतात. पीस दाखवते मैत्रिणींनो तुम्हाला, एक मिनिट थांबा फक्त. ही साडी एवढी सुळसुळीत आहे ना, एवढी सुळसुळीत आहे. हे बघा मैत्रिणींनो, हा आहे ब्लाऊज पीस, बारीक डिझाईनचा ब्लाऊज पीस येणार आहे. तुम्हाला जशी साडीवरती मोठ्या ह्याची आहे ना डिझाईन, तीच तुम्हाला बारीक मध्ये येणार आहे. आणि खूप सुंदर साडी आहे, खूपच छान आहे. कपडा क्वालिटी खूप सुंदर दिलेली आहे आणि इतकी मऊ साडी आहे ना, मऊसूत आहे एकदम, सूत एकदम मऊ आहे. तुमच्याकडे जेव्हा साडी येईल ना तेव्हा खूप छान वाटेल तुम्हाला. हा चौथा कलर आहे. जी साडी आवडते तिचा स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो. आणि खरोखर सांगते, विश्वास ठेवा आणि साडी विश्वासाने तुम्ही खरेदी खरेदी करा. मस्त साडी आहे. आज केली तर सहाशे त्र्याण्णव, परत परत सांगते, ऑफरचा लाभ घ्या. आणि जर तुम्हाला उद्या तुम्ही बुक केले तर ही साडी सातशे दहा रुपयाला ही साडी जाणार आहे. परत परत का सांगते की तुमचा फायदा आहे त्याच्यात, आपल्यासाठी दहा पंधरा रुपये सुद्धा महत्वाचे असतात. फ्री शिपिंग मध्ये जाणार आहे. हा एक कलर आहे, डिझाईन सॉरी ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे. हा थोडासा ब्ल्यू शेड मध्ये आहे, डार्क फुल आहे त्याच्यावरती. स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो, आवडत असेल ना तर नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप नंबरला सेंड करा. बहात्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर चौतीस सत्तावीस हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. आणि जशी रिअल तुम्हाला साडी दिसते तशीच साडी तुम्हाला मिळणार आहे. फिल्टर वगैरे आपण लावत नाही साड्यांना दाखवायला, कारण साड्या ॲक्च्युअल जशा आहेत तशाच तुम्हाला दिसतात आणि तसेच तुम्ही म्हणजे विश्वासाने घ्या. असं काही नाही आपल्याकडे, आपण फिल्टर वगैरे काहीच लावत नाही, त्याच्यामुळे रिअल लाईव्हला तुम्हाला फिल्टर अजिबात नसतो. जी साडी दिसते, जी डिझाईन दिसते, जे फॅब्रिक सांगितलेलं आहे सेम तुम्हाला तशीच साडी घरपोच मिळणार आहे. त्यामुळे विश्वास ठेवा मैत्रिणींनो. आपली साडी कर्नाटकाला चालली आहे बघा मैत्रिणींनो. कर्नाटकाची ताईंनी आपल्या साड्या दोन बुक केलेल्या आहेत आणि त्या फक्त आणि फक्त आपला हा लाईव्ह पाहूनच त्यांनी आपली साड्या बुक केलेल्या आहेत. आणि असं नाही की आपल्या साड्या बघा नागपूरला गेलेल्या आहे, मुंबईला गेलेल्या आहे, अंबरनाथला गेलेले आहे, त्याच्यानंतर साताऱ्याला गेलेली आहे, आता कर्नाटकाला चाललेले आहे. आणि प्रत्येक मैत्रिणी ज्या अंबरनाथच्या मैत्रिणी होत्या ना, म्हणजे त्या मैत्रिणींनी पूर्ण सेटचा सेट साडी खरेदी केलेल्या होत्या आणि त्यांना पण छान वाटलं होतं. साड्यांचं कलेक्शन सुद्धा त्यांना आवडलेलं होतं, मस्त होतं. ऑफर प्राइस दिलेली होती त्यांना सुद्धा. ऍक्च्युली ऑफर निघून जाते आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी फोन करतात किंवा मेसेज करतात ना, तर कसं असतं, एक दिवस आम्ही सुद्धा ऍडजस्ट करतो आणि तुम्हाला ती ऑफर देतो. असं काही नाही की ऑफर देत नाही मैत्रिणींनो, ऑफर देतो आपण, पण कसं आहे थोडं तुम्ही पण सहकार्य करा. जो आजचा दिवस आहे तो आजच्या दिवसातच तुम्ही ही बुक करा साडी. आणि मग कसं असतं, स्टॉकला पण कधी कधी मग निघून जातात साड्या, मग नंतर कसं असतं परत मग स्टॉकला राहत नाही, नाहीतर मग परत डिझाईन मिळत नाही, असा पण प्रॉब्लेम होतो. त्यामुळे लगेचच्या लगेच तुम्ही बुक करू शकता ही साडी. तर चला आजच्या लाईव्हला तर हेच. आणि ते कालच्या मैत्रिणी तर मस्त अशा दोन साड्या बुक केल्या होत्या, त्यांच्या ऑलरेडी डिस्पॅच झालेल्या आहेत साड्या आणि आता त्यांचा पण रिप्लाय आल्यावरती तुम्हाला नक्कीच शेअर करेल मैत्रिणींनो. त्यामुळे बिनधास्त साडी खरेदी करा. प्रत्येक वेळेस मी सांगते, साडी ना खूप क्वालिटी असते, रेट जरी कमी असले तरी तुम्हाला क्वालिटी साडीची एकदम बेस्ट आणि बेस्टच मिळेल आणि विश्वासाने खरेदी करा. तर असं तर खूप जण आहेत आणि खूप जण विकतात मार्केटला, ऑनलाईनला आणि ऑफलाईनला सुद्धा आपल्या साड्या भरपूर सेल होतात. रोजच्या आपण जरी <clears throat> व्यवस्थित आपला सेल होतात साड्या आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्हीकडे आपण सेल करतो. आणि तुम्हाला जर शॉपला येता आलं तर नक्की शॉपला व्हिजिट करा. आपलं शॉप आहे नाशिकला, नवीन सिडको नाशिकमध्ये आहे, सुदर्शन किराणाच्या समोर. जर तुमचं शक्य झालं तर नाशिक आपल्या असाल तुम्ही तर तुम्ही ऑफ आपल्या शॉपला सुद्धा येऊ शकता आणि ऑफलाईनला सुद्धा तुम्ही साडी खरेदी करू शकता. त्यामुळे बिंदास्त बिंदास्त साडी खरेदी करा मैत्रिणींनो, विश्वासाने ठेवा. विश्वासाचेच नाव आहे रेणुका कलेक्शन आणि प्रत्येक वेळेस साडी आपण मस्तच आणतो, जोमाची असते, युनिक असते साडी काहीतरी आणि रेट तर मार्केटपेक्षा खूप कमी असतात आपल्या साड्यांचे. त्यामुळे बिंदास्त साडी खरेदी करा आणि ऑफरचा लाभ घ्या. आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला. मस्त असं काठपदर आणलेलं आहे, ते सुद्धा दाखवणार आहे. आणि डेली यूजचं तर खूप सुंदर पॅटर्न आणलेले मैत्रिणी. उद्याच्या लाईव्हला जर शक्य झालं ना तो पॅटर्न, तर तो उद्याच्या लाईव्हला नक्कीच दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. आत्तापुरतं एवढंच, उद्याच्या लाईव्हला भेटूया आपण. चला, सात वाजता लाईव्ह असतो आपला, सात वाजता भेटूया. साडी आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तर चला, बाय बाय, सी यू.
अशी टेनिसवाला लाईन नाही.